आहे. असं वाटते शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे सुद्धा तेवढे आपल्यावर उपकार आहेत. महाराज, कसे उपकार आहेत तो आपल्यावर, एक सांगतो महाराज. मी पुरावा देईल. मी सेक्युलर इतिहास शिवाजी महाराजांचा सांगणार नाही. तुम्ही जर मला कीर्तनाला पुरावा मागितला, तुम्ही जे संग्रहालयामध्ये जे पुरावे मिळतात ते पुरावे मी तुम्हाला उपलब्ध करेल. मी प्रमाणाशिवाय बोलणार नाही शिवाजी महाराजांच्या बाबतीत. ऐका, शिवाजी महाराजांचे किती उपकार होते महाराज. शिवाजी महाराजांसारखा राजा जर या ठिकाणी झाला नसताना तर आज आपण मुसलमान असतो. आज गाडेगावमध्ये मुसलमान असते, गाडेगाव नसतं, खानापूर असतं. ऐका, आपल्या आपल्या गावामध्ये सप्ताह ठेवला, खूपशे भाऊ आले माझ्याकडं, प्रकाश महाराज, तुमचं कीर्तन ठेवायचं. मग आपलं समजा एखादा बादशाह असता, मग त्याच्याकडं मग आपण त्या मुसलमानाकडे गेलो असतो, हुजूर, हमारे गाव में सप्ताह है, दरवर्षी प्रमाणे याही वर्षी. अर्धी मराठी अर्धी हिंदी झाली ना? जाऊ द्या, होत असते, आहे का नाही? हुजूर, हमारे गांव में सप्ताह है, हम सप्ताह करना चाहते हैं. हुजूर बोले, क्या वो सिस्टम विस्टम नहीं लगाने के, अपने घर में घुसो और टाळ्या बजाओ और वो तुम्हारा क्या है वो करो. महाराज, असं आपल्याला बोलायचं काम पडलं असतं. पण शिवाजी महाराजांचे उपकार आपल्याला किती की वेद राखे विनीत, पुराण प्रसिद्ध राखे, राम नाम राखे अति रसना सुंदर में, हिंदून की चोटी रोटी राखी सिपाहन की, कंधे में जनेऊ राखे, माला राखे घर में. महाराज, प्रसिद्ध पुराणाचं रक्षण जर कोणी केलं असेल तर त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. का? हिंदून की चोटी, चोटी म्हणजे शेंडे महाराज. हिंदून की चोटी रोटी राखी सिपाहन की, कंधे में जनेऊ म्हणजे जानवं. प्रसिद्ध जानव्याचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. जनेऊ राखे घर में आणि माला राखे घर में, तुळशीच्या माळीचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. ओठावरती रामनाम जे आपण घेतो ना, ते फक्त शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजमुळं. हे मी पुरावा दिला. हे हे आताचे ग्रंथ नाही बरं. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हयात होते, म्हणजे जिवंत होते, त्यांच्या समोर हा ग्रंथ लिहिण्यात गेला. त्या ग्रंथाचं नाव आहे शिवभारत. त्या ग्रंथातलं मी सांगायला लागलो महाराज, औरंगजेब किती क्रूर होता ऐका. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज 9 वर्षाचे असताना आग्र्याला भेटीला गेले आणि भेटीला गेल्याच्या नंतर शिवाजी महाराजांना पकडलं. पकडल्यानंतर कैदेत टाकलं आणि कैदेत टाकल्याच्या नंतर अनेक दिवस कैदेमध्ये राहिले. विचार करा, जो औरंगजेब आपल्या भावाला, बहिणीला, बापाला सोडत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांनी किती हाल केले असते. जर छत्रपती शिवाजी महाराज तिथून सुटून आले नसते तर आज हे मंदिर नसतं, आज रामनवमी नसती, आज आम्ही नसतो ना, आज तुमच्या कपाळावरचं लाल कुंकू नसतं महाराज. छत्रपती शिवाजी महाराज तिथून तुरी देऊन, औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन सटकून निघून आले. मला सांगायचं काय की औरंगजेब हा किती क्रूर होता. शिवभारतामध्ये वर्णन आलेलं आहे, ऐका.
कुंभकर्ण असुर अवतारी औरंगजेब, काशी और प्रयाग में दुहाई फेरी रब की, और तोड़े देव देवालय शहर और मोहल्ले करे, लाखों मुसलमान के माला तोड़ी सबकी, काशी करबला होती, मथुरा मदीना होती, अगर छत्रपती शिवाजी महाराज न होते तर आज सुन्नत सबकी होती. आज एवढे अमोघ, एवढे उच्च कोटीचे उपकार कोणाचे असतील ते संत आणि छत्रपती शिवाजी महाराज. महाराज, त्यांच्यामुळे आज आपण अस्तित्वात आहे. आणि आज आमचेच काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा सेक्युलर इतिहास सांगतात महाराज. 100 टक्क्यातले 50% सेक्युलर सांगतात आणि 50% महाराजांचा कट्टर हिंदुत्ववादी इतिहास सांगतात. आणि मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये काही लोक म्हणतात 30% मुसलमान होते. सध्या भारतात 30% नाही हो, मग तवा कस काय 30% आले? महाराज, हा एक भ्रम आहे, कारण आपण सगळं अज्ञानाचा बाजार भरलेला आहे. शिवाजी महाराजविषयी कोणाला ज्ञान आहे? तुम्ही हा एखादा मोठा आला, 30% शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते. हो, ते आमचे भाऊच आहे, आम्ही त्यांना भावाप्रमाणे आम्ही वागवतो, ते सुद्धा हे करतो. महाराज, ज्या गावामध्ये 100% मुसलमान असू द्या आणि 10% हिंदू असू द्या, तिथला हिंदू खतरेमध्ये धोक्यात आहे. आणि ज्या ठिकाणी 100% ज्या गावामध्ये हिंदू असू द्या आणि 10% मुसलमान असू द्या, तो मुसलमान सुरक्षित आहे. पण जिथे 100% मुसलमान आहे आणि 10% हिंदू आहे, तिथला हिंदू सुरक्षित नाही महाराज. तुम्ही भानावर येऊन जागे व्हा महाराज. सेक्युलरपणाचा हा किडा काढून टाका. शिवाजी महाराजांनी अर्थात म्हणजे एक मस्जिद, एक का दोन मस्जिद, म्हणजे ती जुनी पुराणी मस्जिद.